नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तर आज आपण घरी मस्तपैकी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, तर ह्याच ग्लासनी मी दीड ग्लास येथे बासमती राईस घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तो बासमती राईस स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस चांगला धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून कसं त्याच्यावरती घाण निघून जाईल आणि तांदूळ पण स्वच्छ होऊन निघतील. तर आपण इथे बघू शकतात, तर तांदूळ मस्तपैकी इथे धुवून घेतलेला आहे. तर ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच ग्लासने एक ग्लास आपण तांदूळ आता भिजायला ठेवणार आहोत. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं, जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर तांदूळ तुटला जातो. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे इथे काय काय साहित्य घ्यायचं आहे आपल्याला व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमच्याकडे जे जे काय असेल ना, गाजर असेल तर तुम्ही टाकू शकतात. माझ्याकडे जेवढं होतं ना तेवढं मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर आपण इथे फ्लावर घेतलेला आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि जो मिक्स मसाला भेटतो दुकानामध्ये दहा रुपयाची पुडी, ते आपण इथे आणलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात. आणि इथे आपण घेतलेला आहे बिर्याणी मसाला आणि आपण इथे घेतलेले आहे अर्धी वाटी वाटाणा, टोमॅटो दोन चिरून घेतलेले आहेत, एक बटॅटो घेतलेला आहे, सिमला मिरची आणि थोडीशी चवीनुसार आपण दोन हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत आणि लसूण पण आपण इथे बारीक करून घेतलेला आहे. आणि आलं मी इथे खिसून घेतलेलं आहे. वाटलंच तर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट करून पण टाकू शकतात, पण मला असंच आवडतं म्हणून मी असंच घेतलेलं आहे. आणि भरपूर अशी आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्या बिर्याणीचा कलर आहे असा राहण्यासाठी आपण इथे इथं अर्धा लिंबू वापरणार आहोत. आणि इथे घेतलेले आहे मी म्हणजे पाऊण वाटी म्हणजे सपट दही घेतलेलं आहे एक वाटी. तर तुम्ही बघू शकतात, दही लई आंबट असेल तर तुम्ही थोडंसं अर्धी वाटीच घेऊ शकतात. हे आंबट दही नाही आहे, दुकानामधलं दही आहे, त्याच्यामुळे मी इथे जरा थोडंसं अशी सपट वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर चला तर मग आपण आता बिर्याणीला सुरुवात करूया. चला. आणि मेन गोष्ट राहिला होता आपला इथे कांदा, ते तुम्हाला दाखवला नाही, ते दाखवते. तर बघू शकतात आपण इथे दोन कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा चिरून घेऊ शकतात. बिर्याणीला जेवढा जास्त कांदा वापरत चाल ना तेवढी बिर्याणी आपली मस्त होणार आहे. तर मी ते दोन कांदे घेतलेले आहेत, कारण की आम्ही दोघा ते तिघापुरतीच बिर्याणी बनवतो. तर तुम्ही म्हणत असाल की कांदा एवढा बारीक कसं काय आहे, तर आपली बटाटे खिसायची, बटाटे चिप्स करायची खिसणी असते ना, त्या खिसणीने आपण हे कांदा इथे खिसून घेतलेला आहे. कारण की तेलामध्ये जर आपण हा कांदा टाकला ना तर आपला वेळ जात नाही आणि आपला गॅस पण जळत नाही. त्याच्यामुळे आपण त्या बटाटो खिसायची खिसणी आहे ना त्यानेच आपण असा कांदा खिसायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. तर चला आपण हे कांदा आता तेलामध्ये टाकून मस्तपैकी तळून घेऊयात. तर मी इथे काय केलेलं आहे, गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि गॅ कढई ठेवल्यास आपल्याला कढई चांगली गरम होऊ द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तर मी इथे तीन ते चार चमचे काय केलेलं आहे तर तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये आपण जो कांदा बिर्याणीसाठी तळला होता ना, चिरला होता ना, तोच कांदा आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचा आहे जोपर्यंत तो कांदा ब्राऊन होत नाही. फायनली आपला कांदा इथे ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकतात किती मस्तपैकी, आणि कांदा कडक पण झालेला आहे बरं का, तुम्ही बघू शकता येथे. तर आता आपण काय करणार आहोत, तो कांदा बाजूला ठेवून देणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपण थोडीशी जिरी मोहरी टाकणार आहोत आणि लसूण असा भरपूर टाकायचा जेणेकरून आपल्या व्हेज बिर्याणीला चव मस्त येईल. तर लसूण चांगला तळला की आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत हिरव्या मिरच्या. जे हिरव्या मिरच्या आपण इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. जास्त बी मिरच्या टाकू नका, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये चटणी पावडर असती आणि बिर्याणी मसाला पण असतो, जेणेकरून तो खाताना चरकणार नाही. आणि प्लस त्याच्यामध्ये अद्रक असते ना, त्याच्यामुळे भात काय होईल परत तुमचा चरकला जाईल. त्याच्यामुळे थोडंसं हाताला थोडंसं हात राखूनच टाका आणि चवीनुसार टाका, कारण की तुम्हाला अंदाज कळलाच पाहिजे, कारण की तुम्ही पण एक हाऊसवाईफ असाल. आणि येथे मी टाकलेला आहे थोडासा पुदिना. पुदिना टाकल्यास मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं बटाटं, जे बटाटं मी चिरून घेतलेलं आहे. नंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो मी इथे दोन घेतलेले आहेत, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. आणि शिमला मिरची मी इथे काय केलेलं आहे, एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, जे बारीक चॉप करून घेतलेली आहे. आणि इथे मी टाकणार आहे थोडासा फ्लावर, म्हणजेच तो फुलकोबी. फुलकोबी टाकून झाल्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपण इथे टाकणार आहोत थोडासा वटाणा. आणि जे दुकानामधून मी तुम्हाला दाखवलं होतं ना मसाला पुडी आणलेली आहे, मिक्स मसाला भेटतो दहा रुपयाला वीस रुपयाला, तर तीच पुडी मी आता इथे टाकून घेतलेली आहे आणि तेलामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहे. कमीत कमी चार ते पाच मिनटं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं वाफललं जाईल. माझ्या पद्धतीने तुम्ही व्हेज बिर्याणी नक्कीच बनवा, कारण की बघा घरातली सगळी आवडीने खातील आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, पण हे टिप्स नक्की वापरा. बघा तुमची बिर्याणी नक्कीच आपली सुटसुटीत आणि मस्तपैकी होणार आहे. तर मी इथे दहा मिनटं काय केलेलं आहे, कमी गॅसवरती ताट झाकून ठेवलं होतं, ते वाफलून घेतलं होतं. नंतर आता तुम्ही इथे लाल पावडर, थोडीशी बिर्याणी मसाला आणि इथे मी जे दही घेतलं होतं ना अर्धी वाटी, ते दही आता इथे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकताना आपल्याला गॅस मीडियम गॅसवरतीच ते दही टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपलं फुटणार नाही. तर इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी जो कांदा तळून घेतला होता ना फ्राय करून, तो कांदा मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही इथे तूप टाकू शकतात आणि तूप नसेल तर तुम्ही बटरसुद्धा टाकू शकतात. पण का तूप टाकायचं, तुपाने आपला भात लवकरच मोकळा होतो आणि शिजला पण जातो. तर तुम्ही बघू शकतात आता मस्तपैकी आपलं हे वाफरलेलं आहे. तर आता आपण जे तांदूळ घेतले होते ना, वीस मिनिटे भिजायला ठेवले होते, ते तांदूळ आपल्याला आता काय करायचं आहे, तर ते तांदूळ आपल्याला या कढईमध्ये आता टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ किती मोकळे फटफटीत झालेले आहेत. मी जसं जसं माप सांगितले तसंच तुम्ही करा, कारण की एक ग्लासमध्ये आपले तांदूळ मस्तपैकी भिजलेले आहेत. वीस मिनिटं, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटंच तांदूळ फक्त भिजायला ठेवा, जास्त वेळ पण ठेवू नका. कसं जास्त वेळ जर ठेवलं ना तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटाच्या वरी जर ठेवलं तर काय होईल, आपला तो राईस म्हणजेच आपला बासमती राईसचे तुकडे पडतील. आणि भात ज्यावेळेस आपण शिजायला टाकू ना, म्हणजेच जो आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहोत ना, तो काय होईल, त्याचे तुकडे होणार आणि भात आपला चिकट होईल. माझ्या तोंडामध्ये सारखं भातच यायला आहे, कारण की मी रोज भात बनवते ना, भात बनवू का मम्मीला, भात बनवू का पप्पा, त्याच्यामुळे ते काय व्हायला तोंडात भातच यायला लागले.
तर भात नाही, हे आपली आहे व्हेज बिर्याणी. सॉरी बरं का, काही थोडंफार चुकत असेल तर मी नवीन रेसिपी अपलोड करत आहे, कारण की मी खूपच सुगरण आहे असं मला मी म्हणत नाही, तर माझे घरचे म्हणतात. ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच की मी सुगरण आहे की नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि बिर्याणी कशी होते हे शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझी बिर्याणी आवडत असेल तर ना Avnish ची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही इथे लक्ष द्या, मेन गोष्ट आपल्याला इथूनच चालू होणार आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, ज्या ग्लासने आपण दीड ग्लास बासमती राईस घेतला होता ना, त्याच ग्लासने आपल्याला चांगलं उकळतं पाणी दीड ग्लास येथे टाकायचं आहे. जेवढा तांदूळ घेतला होता ना तेवढंच ता आपल्याला पाणी पण लागणार आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर त्याला असं मस्तपैकी कमीत कमी चार ते पाच मिनटं मिक्स करून घ्या. आणि काय करायचं आहे नंतर, तर लगेच झाकून ठेवायचं नाही, तर आपल्याला मोठा गॅस करून येथे पाच ते दहा मिनटं आपल्याला काय करायचं आहे, ताट न झाकताच उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपला भात बघा मी तुम्हाला सांगितले ना, जर तुम्हाला व्हेज बिर्याणी मोकळी आणि सुटसुटीत करायची असेल ना तर माझी टिप्स नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा व्हेज बिर्याणी राईस एकच नंबर होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण आता काय करणार आहोत, हे आपली फायनली उकळी येत आहे. तर आता आपण त्याच्यावरती काय करणार आहोत, तर कमीत कमी वीस मिनटं आता ताट त्याच्यावरती झाकून ठेवणार आहोत. वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला कमी गॅसवरती काय करायचं आहे, आपला राईस शिजवून घ्यायचा आहे. तर फायनली तुम्ही बघू शकता आपला व्हेज बिर्याणी राईस एकच नंबर झालेला आहे आणि वास तर आहा हा एकच नंबर झालेला आहे बरं का. पटकन तुम्ही पण खायला या, मी नक्कीच देणार तुम्हाला. या काय नाही हो, जोक करते. जरी तुम्ही आले ना तरी मी तुम्हाला नक्कीच असा व्हेज बिर्याणी राईस नक्कीच खायला देणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी उलटण्याने तुम्हाला मोकळासुद्धा करून दाखवलेला आहे, कुठेच आपला हा तांदूळ तुटलेला नाही ना काहीच झालेला नाही. तर आता आपण इथे भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि नंतर काय करणार आहोत, कोथिंबीर टाकून झाल्यास नंतर त्याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहोत. ताट झाकून ठेवल्यास काय होईल, जरा कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे ना तो त्याच्यामध्ये उतरेल. तर तुम्ही बघू शकता फायनली आपला राईस झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.